जिल्हास्तरीय योगा स्पर्धेत ढगपिंपरी शाळेचा ओम तरंगे प्रथम तर निसर्ग कात्रे दुसरा. सरपंच प्रज्ञा काळे यांच्या वतीने विद्यार्थी व शिक्षकांचा सत्कार. आता बातमी विस्ताराने. जागतिक योगा दिनानिमित्त दिनांक 20 जून रोजी जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेचं आयोजन जिल्हा क्रीडा अधिकारी व जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशन आणि क्रीडा भारती यांच्या वतीने जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेचं आयोजन वाशी येथे करण्यात आलं होतं. या जिल्हास्तरीय योगा स्पर्धेत ढगपिंपरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील ओम तरंगे, निसर्ग कात्रे, प्रीती तरंगे, ईश्वरी सरक, संस्कृती काळे, प्राजक्ता वाघमोडे, मुस्कान शेख, अपर्णा गरड, स्वरांजली वायकुळे, मनवा कुलकर्णी, कार्तिकी पाटील या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत ओम तरंगे यांनी प्रथम क्रमांक पटकावत गोल्ड मेडलचे पारितोषिक पटकावले आहे, तर निसर्ग कात्रे याने द्वितीय क्रमांक पटकावत सिल्व्हर मेडलचं पारितोषिक मिळवलंय. तर उर्वरित आठ विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आली आहेत. ढगपिंपरी ग्रामपंचायतीच्या वतीने स्पर्धेतील विजेत्या व स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचा व योगा प्रशिक्षिका श्रीमती वंदना राऊत मॅडम यांचा सरपंच प्रज्ञा बाप्पाजी काळे यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी ढगपिंपरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक गोरखनाथ खरसडे sir, Dattatray Sonawane sir, Balasaheb Bhandare sir, Shrimati Namrata Hande madam, Shrimati Sangeeta Thonge madam, Shrimati Anita Chipde madam, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शरद पाटील, माजी सरपंच बाप्पाजी काळे, संतोष वाघमोडे, भामाबाई कात्रे, पूजा कात्रे यांच्यासह विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.